नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारनंतरचे तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव कुठे मिळाले आहे, सरासरी बाजारभाव, महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम, सिंधी सेलू तूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे आठ हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात जे काही महत्त्वाचे तूर मार्केट आहे इथे सरासरी बाजारभाव काय आहे, तसेच महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव कुठं आहे, सर्वात कमी बाजारभाव कुठं आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, चॅनलला जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी सांगत असतो. बघूया, महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सिंधी सेलू मार्केटमध्ये आठ हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा आजचा तूर मार्केट रेट, तूर मार्केट रेट टुडे, तुरीचा आजचा बाजारभाव आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्रात पहिला मार्केट आहे सिंधी सेलू मार्केट, दोनशे दोन क्विंटल आवक या ठिकाणी आली आहे. सात हजार पाचशे पन्नास ते सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट उमरेड येथील लाल तुरीला आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटल. किमान बाजारभाव आहे सात हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे, सर्वात जास्त दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये उमरेड येथील लाल तुरीला. त्यानंतर कर्जतमधील पांढरी तुरी आलेली आहे आवक पासष्ट क्विंटल, सात हजार ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर आहे सात हजार रुपये कर्जत येथील पांढऱ्या तुरीला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढचं मार्केट जे आहे चांदूर बाजार, लाल तूर सहाशे अठ्ठावन्न क्विंटल आवकले सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर आहे चांदूर बाजार येथील लाल तुरीला सात हजार दहा रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, लातूर लाल तूर जो आलेली आहे एकवीसशे बावीस क्विंटल, सात हजार पन्नास ते सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर आहे लातूर येथील लाल तुरीला सात हजार शंभर रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला तर लातूरमध्ये बारा बा बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर अकोला, अकोलामध्ये बाजारभाव चांगला असल्याचं पाहायला मिळतं. पंधराशे क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार चारशे ते सात हजार चारशे रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर आहे महाराष्ट्रात अकोला या ठिकाणी सात हजार रुपये क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये तुरीला बाजारभाव चांगला वाढत आहे. येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव सात हजार, साडेसात हजार, आठ हजारपर्यंत गेलेला आहे. येत्या काही दिवसात आठ हजार, साडेआठ हजारपर्यंत जाऊ शकतो. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? तूर मार्केट रेट औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हंगो हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ सर्व ठिकाणचा तुरीचा बाजारभाव लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. आपल्या परिसरात, आपल्या बाजारपेठेमध्ये आजच्या मितीला तूर बाजारभाव का आहे, तूर मार्केट रेट का आहे, कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.